yawal येथील police ठाण्यात faijpur उपविभागीय police अधिकारी कार्यालयाच्या सहाय्यक police अधीक्षक अन्नपूर्णा सिंग, police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांनी yawal शहरातील पेहरण शरीफच्या पार्श्वभूमीवर आयोजकांची बैठक बोलावली होती. यंदा yawal शहरात पेहरणे शरीफचे आयोजन डांगपुरा समितीकडे आहे, तेव्हा या समितीची police प्रशासनासोबत बैठक घेण्यात आली. ही बैठक तेरा जुलै शनिवार रोजी सायंकाळी साडेपाच वाजता संपन्न झाली. या बैठकीनंतर yawal शहरातील भिलवाडी व सुंदरनगरी परिसरातील सवारीच्या कार्यक्रमासंदर्भात देखील कार्यकर्त्यांनी police प्रशासनाची भेट घेऊन या कार्यक्रमाच्या आयोजन संदर्भात माहिती दिली. yawal शहरात सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील पेहरणे शरीफ मोठ्या उत्साहात साजरे केले जाणार आहे. या पेहरण समितीचे आयोजन यंदा डांगपुरा वस्तीतील रहिवाशांच्या वतीने केले जाणार आहे. हे पेहरण शरीफ एकवीस जुलै रोजी साजरे होणार असून या पेहरणे शरीफच्या पार्श्वभूमीवर yawal police ठाण्यात आयोजन करणाऱ्या समितीची बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीमध्ये शेख फारुख शेख मुन्शी, शेख रशीद शेख बशीर, शकील खान निसार खान, उमर अली कच्ची, शेख रहीम शेख कय्यूम सह आयोजकांची उपस्थिती होती. या आयोजकांना faijpur उपविभागीय police अधिकारी कार्यालयाच्या सहाय्यक police अधीक्षक अन्नपूर्णा सिंग, police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांनी मार्गदर्शन केले. तर या बैठकीनंतर yawal शहरात सवारीचा कार्यक्रम घेतला जातो. भिलवाडी आणि सुंदरनगरीमध्ये सवारीचा कार्यक्रम असतो, तेव्हा या आयोजकांनी देखील प्रशासनाची भेट घेतली व आयोजनाबद्दल माहिती दिली. पेहरणे शरीफ सवारी सर्व कार्यक्रम शांततेत पार पाडावे असे आवाहन police प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.